आत्मविश्वासासारखी दुसरी दैवी शक्ती नाही. हे वाक्य आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं. आत्मविश्वास म्हणजे स्वतःवर असलेला विश्वास. आत्मविश्वास म्हणजे मी एखादी गोष्ट करू शकतो हा विश्वास. आत्मविश्वास असेल तर काहीही अशक्य नाही. पण याचा अर्थ असा नाही की आत्मविश्वास आहे म्हणजे तुमच्या मार्गामध्ये कधीही अडचणी येणार नाही, अडथळे येणार नाहीत. जसं एखादी छत्री पावसाला थांबवू शकत नाही, पण त्या पावसामध्ये उभं राहण्याचं बळ आपल्याला ती छत्री नक्कीच देते. त्याचप्रमाणे आत्मविश्वास हा येणाऱ्या अडचणींना, येणाऱ्या अडथळ्यांना थांबवू शकत नाही, पण त्या अडचणींवर मात करण्याची शक्ती मात्र आत्मविश्वास आपल्याला नक्कीच देतो. आणि म्हणूनच स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवा, प्रत्येक काम आत्मविश्वासाने करा. एक दिवस तुम्हाला यश नक्की मिळेल. धन्यवाद.